कधी पुस्तक वाचायला बसल्यावर असं होतं का की दोन पानं होतात न होतात तोच फोनकडे हात जातो?
हम्म.
किंवा अगदी जवळच्या व्यक्तीसोबत बोलत असतो आपण, पण आपलं मन कुठेतरी दुसरीकडेच भरकटलेलं असतं.
हो, हे खूप लोकांच्या बाबतीत होतं आजकाल.
हे जर ओळखीचं वाटत असेल ना, तर ऐकणारे एकटे नाहीयेत. असं दिसतंय की आपण सगळेच हळूहळू आपली लक्ष देण्याची, अम, एकाग्र होण्याची क्षमता ती गमावत चाललो आहोत.
हां. आणि गंमत म्हणजे म्हणजे काय होतं की आपण अनेकदा याला आपलं स्वतःचं अपयश मानतो.
हो ना.
वाटतं की माझ्यातच काहीतरी कमी आहे.
बरोबर.
वाटतं की माझ्यातच शिस्त कमी आहे किंवा मीच स्क्रीन टाईम कमी करायला हवा. पण अ, Johann Hari त्यांच्या Stolen Focus या पुस्तकात एक खूप वेगळा आणि महत्त्वाचा मुद्दा मांडतात.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात, काय होईल जर हे आपलं वैयक्तिक अपयश नसेलच? काय होईल जर आपलं लक्ष, आपली एकाग्रता आपल्याकडून पद्धतशीरपणे म्हणजे जाणीवपूर्वक हिरावून घेतली जात असेल?
अरे, हा विचारच खूप वेगळा आहे. म्हणजे समस्या माझ्यात नाही तर बाहेरच्या जगात आहे, व्यवस्थेत.
अगदी. हारी जे स्वतः पत्रकार आहेत, त्यांनी याच प्रश्नाचा शोध घ्यायला तीन वर्ष जगभर प्रवास केला. अनेक तज्ज्ञांना भेटले ते.
अच्छा.
आणि त्यांना आढळलं की आपली लक्ष देण्याची क्षमता कमी होण्यामागे नुसती एक दोन नाही तर अनेक शक्तिशाली कारणं आहेत. आणि ही कारणं आपल्या आधुनिक जगात, आपल्या जीवनशैलीत अगदी खोलवर रुजलेली आहेत.
म्हणजे ही काही साधी गोष्ट नाहीये तर.
अजिबात नाही. ही एक प्रणालीगत म्हणजे सिस्टमिक समस्या आहे असं ते म्हणतात. केवळ वैयक्तिक इच्छाशक्तीचा अभाव नाही हा.
त्यांनी काही उदाहरण दिले का याचं?
हो, ते एक चांगलं उदाहरण देतात, जसं हवा प्रदूषण. ते आपण एकट्याने श्वास रोखून थांबू शकत नाही, बरोबर?
बरोबर.
त्यासाठी एकत्रित प्रयत्न लागतात, काहीतरी धोरणात्मक बदल लागतात. तसंच काहीसं एकाग्रतेच्या समस्येचं आहे. केवळ मी जास्त प्रयत्न करेन असं म्हणून ही मोठी लाट थोपवता येणार नाही.
हारी त्यांच्या पुस्तकात एक अनुभव सांगतात, ग्रेसलँडचा.
हम्म.
ते एल्विस प्रिस्लीच्या घरी गेले होते.
हो, वाचलंय मी ते.
तिथे आलेले अनेक लोक म्हणजे त्या ऐतिहासिक ठिकाणी प्रत्यक्ष असून सुद्धा सगळं काही फोनच्या स्क्रीनमधून अनुभवत होते. सेल्फी काढणं, सोशल मीडियावर टाकणं, म्हणजे ते तिथे होते पण खरं तर नव्हतेच.
हम्म. ही खूप विचलित करणारं चित्र आहे, नाही का?
अगदी. आणि मला वाटतं हा अनुभव आपल्यापैकी अनेकांना कुठेतरी नक्की येईल. तर आजच्या या चर्चेत आपण हारींच्या या शोधातील काही महत्वाचे मुद्दे जरा सविस्तर बघूया. आपलं लक्ष नक्की कोणी आणि कसं चोरतंय आणि महत्वाचं म्हणजे आपण त्यासाठी काय करू शकतो.
नक्कीच. सुरुवात कुठून करायची? मला वाटतं तो जो पहिला मोठा बदल आहे आपल्या आयुष्यातला, वाढलेला वेग, तिथून सुरुवात करूया.
हो, वेग म्हणजे सगळं किती फास्ट झालंय.
बरोबर.
खोलीऐवजी केवळ गतीला मिळणारं महत्व.
हे लगेच जाणवतं. म्हणजे पूर्वी पत्र लिहिल्यावर उत्तराची वाट बघावी लागायची, आठवडा, कधीकधी महिना. हो, आता इन्स्टंट मेसेजवर सेकंदात रिप्लाय नाही आला तर अस्वस्थ व्हायला होतं.
हो ना?
पण हा फक्त संवादापुरता नाहीये ना, हा वेग सगळीकडेच भिंजा आहे.
अजिबात नाही, सगळीकडेच. आपल्याला सगळं काही वेगवान हवंय. फास्ट इंटरनेट, फास्ट बातम्या, फास्ट माहिती, अगदी फास्ट फूडसारखं.
आपण लेखसुद्धा पूर्ण कुठे वाचतो आता, वरवरचे मुद्दे बघतो फक्त, म्हणजे ते स्किमिंग म्हणतात तसं.
बरोबर, स्किमिंग. आणि पॉडकास्ट किंवा व्हिडिओ अनेक जण वन पॉईंट फाय एक्स किंवा टू एक्स स्पीडवर ऐकतात किंवा पाहतात.
हो, वेळ वाचवण्यासाठी. पण त्याचा परिणाम काय होतोय?
परिणाम, आपल्या मेंदूला जणू काय एका रेस ट्रॅकवर धावण्याची सवय लागतीये. सतत वेग, सतत उत्तेजना.
आणि मग जेव्हा एखादी संथ, खोलवर विचार करायला लावणारी गोष्ट समोर येते, जसं की एखादं जाडजूड पुस्तक वाचणं किंवा कोणाशी शांतपणे गप्पा मारणं,
तेव्हा काय होतं? मेंदूला कंटाळा येतो, अस्वस्थ वाटतं.
अगदी जणू रेसट्रॅकवर सुसाट धावणाऱ्या कारला अचानक डोंगरातल्या वळणदार रस्त्यावर चालवायला सांगितलंय.
परफेक्ट उदाहरण आहे हे. पण हा वेग काही आपोआप आलेला नाहीये बरं का.
म्हणजे?
याला खतपाणी घातलं गेलंय एका अत्यंत हुशार आणि, हे महत्वाचं आहे, जाणीवपूर्वक केलेल्या रचनेतून.
बापरे.
आणि हे आपल्याला हरीनी उलगडलेल्या दुसऱ्या मोठ्या कारणाकडे घेऊन जातं. ते म्हणजे आपलं लक्ष वेधून घेण्यासाठीच बनवलेलं तंत्रज्ञान.
म्हणजे ही जी ॲप्स आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आपण रोज वापरतो, ती मुद्दाम आपल्याला गुंतवून ठेवण्यासाठी बनवली आहेत?
हो, हे थोडं धक्कादायक वाटेल, पण हे सत्य आहे. हरीनी सिलिकॉन व्हॅलीमधील अनेक लोकांशी बोलून हे उघड केलंय.
पण त्यांचा उद्देश काय असतो?
अनेक प्लॅटफॉर्मचा मुख्य उद्देश आपल्याला जोडणं किंवा माहिती देणं हा वरवरचा असतो. खरा उद्देश असतो आपला जास्तीत जास्त वेळ आणि लक्ष मिळवणं, कारण आपला वेळ आणि आपलं लक्ष हेच त्यांचं उत्पादन आहे.
उत्पादन?
आपण ग्राहक नाही.
नाही.
ते आपला वेळ आणि लक्ष जाहिरातदारांना विकतात. आपण एका अर्थाने उत्पादन आहोत.
अरे देवा, हे तर खूपच वेगळं आहे.
हा. आणि यासाठी ते काय वापरतात माहितीये? मन वळवणारं तंत्रज्ञान, पर्सुएसिव्ह टेक्नॉलॉजी.
म्हणजे काय नक्की?
याचं एक उदाहरण म्हणजे इंटरमिटेंट व्हेरिएबल रिवॉर्ड्स.
इंटरमिटेंट काय?
हां, म्हणजे अनिश्चित वेळी मिळणारी बक्षिसं. जसं कॅसिनोमधलं स्लॉट मशीन असतं ना, तुम्ही लिव्हर ओढता, पण जॅकपॉट कधी लागेल हे माहीत नसतं.
हो.
ती अनिश्चितताच आपल्याला खेळायला लावते.
अच्छा, आणि सोशल मीडियावर हे कसं लागू होतं?
अगदी तसंच. तुम्ही जेव्हा इंस्टाग्राम किंवा फेसबुक फीड रिफ्रेश करता, तेव्हा तुम्हाला काय दिसेल हे नक्की माहीत नसतं.
हम्म.
मित्राचा फोटो, बातमी, व्हिडिओ की काहीतरी वादग्रस्त कमेंट.
बरोबर.
काही असू शकतं. हीच अनिश्चितता आपल्याला पुन्हा पुन्हा स्क्रोल करायला लावते, काय मिळेल या आशेने.
आणि याला जोड दिलीये त्या इन्फिनाईट स्क्रोलची, म्हणजे स्क्रीन कधी संपतच नाही.
बरोबर. ते फीचर बनवणाऱ्या अजार अस्किन यांनी स्वतः नंतर याला अमानवीय म्हणजे डिह्युमनायझिंग म्हटलंय, कारण ते आपल्या नैसर्गिक समाप्तीच्या भावनेवरच हल्ला करतं.
आणि मग ते लाईक्स, नोटिफिकेशन्सचे ते लाल ठिपके, कमेंट्स, हे सगळं?
हे सगळं म्हणजे डोपामाइनचे छोटे छोटे शॉट्स आहेत.
डोपामाइन म्हणजे आपल्या मेंदूतील एक रसायन जे आपल्याला आनंदी, प्रेरित करतं.
अच्छा.
प्रत्येक लाईक, प्रत्येक नोटिफिकेशन आपल्याला क्षणिक आनंदाची, मान्यतेची भावना देतं आणि आपण पुन्हा त्या ॲपमध्ये ओढले जातो. कळत नकळत आपण त्यात अडकत जातो.
बापरे, ही तर एक प्रचंड मोठी अदृश्य यंत्रणा आहे जी आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी सतत काम करते.
अगदी. आणि मग अशा परिस्थितीत फक्त माझी इच्छाशक्ती कमी आहे असं म्हणून स्वतःला दोष देणंही किती अन्यायकारक आहे, नाही का?
हो ना.
मग यावर काहीतरी व्यावहारिक उपाय हवा की नाही?
नक्कीच हवा.
आणि हरी काय सुचवतात माहितीये? अडथळा निर्माण करा. Create friction.
अडथळा म्हणजे काय?
ही ॲप्स आपल्याला सहज वापरता यावीत म्हणून बनवली आहेत. आपलं काम आहे ती वापरणं थोडं कठीण करणं.
कसं करायचं ते?
पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, अनावश्यक नोटिफिकेशन्स बंद करा. प्लीज बंद करा.
सगळ्याच?
बहुतेक तरी. खऱ्या माणसांकडून येणाऱ्या मेसेजशिवाय बहुतेक नोटिफिकेशन्स कंपन्यांच्या फायद्यासाठी असतात, आपल्या नाही. त्याने खूप फरक पडतो.
ठीक आहे. आणि दुसरं?
सोशल मीडिया ॲप्स होमस्क्रीनवरून काढून टाका. एखाद्या आठ बाजूच्या फोल्डरमध्ये ठेवा. म्हणजे सवयीने बोट तिथे जाणार नाही. तुम्हाला जाणीवपूर्वक ते शोधावं लागेल.
म्हणजे सहज उपलब्ध न ठेवणं.
हो, फोनला खेळण्याऐवजी एक साधन बनवा. गरज असेल तेव्हाच वापरा.
हे महत्वाचं आहे, कारण या सततच्या व्यत्ययांमुळे आणि त्या वेगामुळे आणखी एक गंभीर परिणाम होतोय असं हरी म्हणतात.
कोणता?
तो म्हणजे फ्लो स्थितीचा ऱ्हास, कोलॅप्स ऑफ फ्लो. म्हणजे काय नक्की?
फ्लो ही एक खूप सुंदर मानसिक अवस्था आहे. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या कामात इतके खोलवर बुडून जातो की आपल्याला वेळेचं भान राहत नाही, आजूबाजूला काय चाललंय याचा विसर पडतो.
आणि त्या कामात आपण आपलं सर्वोत्तम देऊ शकतो.
अगदी. अनेक खेळाडू, कलाकार, शास्त्रज्ञ किंवा अगदी आपणही आपल्या आवडत्या कामात ही अवस्था अनुभवतो. मानसशास्त्रज्ञ मिहाली चिक्सेंट मिहाई यांनी यावर खूप छान संशोधन केलं आहे.
हो, आठवते मला असं काहीतरी अनुभवल्याचं, कामात किंवा अगदी वाचनात सुद्धा. पण आता असं खूप कमी वेळा होतं असं वाटतं.
बरोबर. याचं कारण काय असावं?
काय?
फ्लोमध्ये जाण्यासाठी ना एकाच कामावर बराच वेळ आणि महत्त्वाचं म्हणजे विना अडथळा लक्ष केंद्रित करणं गरजेचं असतं.
पण आजच्या जगात ते शक्य आहे का, विशेषतः कामाच्या ठिकाणी?
तेच तर. एका अभ्यासानुसार ऑफिसमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला सरासरी फक्त तीन मिनिटं एका कामावर सलग लक्ष देता येतं.
फक्त तीन मिनिटं?
हो, त्यानंतर काहीतरी व्यत्यय येतोच. ईमेलचा टिंग आवाज, चॅटचा मेसेज, फोन वाजतो किंवा कोणीतरी सहकारी काहीतरी विचारायला येतो.
म्हणजे आपण कधीच खोलवर जाऊ शकत नाही, सतत वरवरच तरंगत राहतो.
बरोबर.
आपण सतत एका कामातून दुसऱ्या कामावर उड्या मारत असतो. याला म्हणतात टास्क स्विचिंग.
आणि या स्विचिंगचा काही परिणाम होतो का?
खूप मोठा परिणाम होतो. प्रत्येक वेळी जेव्हा आपण एका कामातून दुसऱ्या कामावर जातो, तेव्हा आपल्या मेंदूला एक किंमत मोजावी लागते. त्याला स्विच कॉस्ट इफेक्ट म्हणतात.
म्हणजे काय?
म्हणजे मेंदूला एका कामातून लक्ष काढून दुसऱ्या कामावर स्थिर व्हायला वेळ आणि मानसिक ऊर्जा लागते. आपण जितक्या जास्त वेळा हे स्विच करतो, तितकी जास्त ऊर्जा वाया जाते आणि कामाचा दर्जाही घसरतो.
हा, याची तुलना कशाशी करतात? वाळूचा किल्ला बांधण्याशी?
हो, तुम्ही खूप मेहनतीने किल्ला बांधायला घेता, पण प्रत्येक काही सेकंदांनी समुद्राची लाट येते आणि तुमचा थोडा भाग वाहून नेते. तुम्ही पुन्हा दुरुस्त करता, पण पुढची लाट येतेच.
आणि दिवस अखेरीस?
दिवस अखेरीस तुम्ही प्रचंड थकून जाता, पण तो किल्ला कधीच पूर्ण किंवा मजबूत बनत नाही. सततच्या व्यत्ययांमुळे आपल्या कामाचं, आपल्या विचारांचंही असंच होतंय.
आणि यामुळे एक विचित्र भावना येते ना, आपण दिवसभर व्यस्त असतो, खूप काही केल्यासारखं वाटतं, पण समाधान मिळत नाही.
अगदी. कारण आपण कोणत्याही कामात खोलवर शिरू शकलेलो नसतो. ह्याला लिंडा स्टोन यांनी सतत अर्धवट लक्ष, कंटिन्युअस पार्शियल अटेन्शन असं म्हटलंय. आपण एकाच वेळी अनेक गोष्टींकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करतो, पण खरं तर कशाकडेच पूर्ण लक्ष देऊ शकत नाही.
यावर उपाय काय मग? कामाच्या ठिकाणी तर हे टाळणं खूप कठीण वाटतंय.
कठीण आहे, मान्य, पण अशक्य नाही. आपल्याला आपल्या एकाग्रतेचा हक्कासाठी थोडं लढावं लागेल.
कसं?
एक प्रभावी मार्ग म्हणजे फोकस ब्लॉक्स निश्चित करणं.
Focus blocks?
हो, दिवसातला काही वेळ, समजा नव्वद मिनिटं किंवा दोन तास, फक्त एका महत्त्वाच्या कामासाठी बाजूला ठेवा. ठरवून टाका.
आणि त्यावेळेत?
त्यावेळी ईमेल बंद, चॅट बंद, फोन सायलेंटवर ठेवा, शक्य असल्यास नजरेसमोरून दूर ठेवा.
पण लोकांना कसं सांगायचं?
तुमच्या सहकाऱ्यांना आणि कुटुंबाला या वेळेबद्दल सांगा. विनंती करा की या वेळेत व्यत्यय आणू नये. सुरुवातीला कदाचित लोकांना किंवा तुम्हालाही विचित्र वाटेल, पण त्या एकाग्र वेळेत होणारं काम हे दिवसभराच्या तुकड्या तुकड्यांतील कामापेक्षा जास्त मोलाचं आणि समाधान देणारं असेल.
हे करून बघायला हवं नक्कीच. पण हा झाला कामावर लक्ष केंद्रित करण्याचा भाग. पण जेव्हा आपण कामावर लक्ष केंद्रित करत नाही तेव्हा काय होतं? म्हणजे मोकळ्या वेळेत?
तेव्हा आपण काय करतो? बहुतेक वेळा फोन उचलतो.
हो, पण हारी म्हणतात की नुसतं बसणं, काहीही न करणं हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि हे आपल्याला चौथ्या मुद्द्याकडे घेऊन जातं, मन भटकण्याची जी नैसर्गिक प्रक्रिया आहे ती विस्कळीत होणं.
हो, हे खूपच रोचक आहे बरं का. आपल्या मेंदूमध्ये ना एक default mode network, D M N नावाचं जाळं असतं.
Default mode network.
हो, हे नेटवर्क तेव्हा सक्रिय होतं जेव्हा आपण बाहेरच्या जगावर लक्ष केंद्रित केलेलं नसतं.
म्हणजे जेव्हा आपण नुसते बसलेलो असतो, चालत असतो, अंघोळ करत असतो किंवा दिवास्वप्न पाहत असतो.
म्हणजे काहीही न करत असताना मेंदू खरं तर काहीतरी करत असतो?
खूप महत्वाचं काम करत असतो. हे डी एम एन आपल्या भूतकाळातील आठवणी एकत्र आणतं, त्यांना अर्थ देतं, भविष्याबद्दल विचार करतं, वेगवेगळ्या कल्पनांमध्ये संबंध जोडतं.
आणि सगळ्यात महत्वाचं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते सर्जनशील विचार, क्रिएटिव्ह थिंकिंग करतं. अनेक नवीन कल्पना, अनेक आहा किंवा युरेका हे क्षण आपल्याला समस्येवर टक लावून बसले असताना नाहीत, तर आपलं मन असंच सहज भटकत असताना सुचतात.
खरंय, अनेक शास्त्रज्ञ आणि कलाकारांनी हे लिहून ठेवलंय.
पण आजकाल आपण आपल्या मनाला भटकू देतो का?
कुठे? प्रत्येक रिकामा क्षण, अगदी बसची वाट बघताना, रांगेत उभे असताना, सिग्नलला गाडी थांबलेली असताना आपण लगेच फोन काढून स्क्रोल करायला लागतो.
बरोबर. आपण नकळतपणे आपल्या मेंदूची ही नैसर्गिक आणि अत्यंत महत्त्वाची प्रक्रियाच बंद करून टाकली आहे. आपण मेंदूला शांत होण्याची, विचारांना जुळवून घेण्याची, नवीन जोडण्या बनवण्याची संधीच देत नाही आहोत.
म्हणजे सतत बाहेरून माहितीचा मारा करत राहतो.
हो, हरारी याला बागेच्या उदाहरणाने छान स्पष्ट करतात. खोल लक्ष म्हणजे जणू बागेतल्या एका रोपाची काळजी घेणं.
आणि मन भटकणं?
मन भटकणं म्हणजे संपूर्ण बागेला मिळणारा नैसर्गिक पाऊस, ज्यामुळे अनपेक्षित ठिकाणी नवीन कल्पनांचे अंकुर फुटू शकतात. आपण तो पाऊसच थांबवून ठेवलाय.
याचा अर्थ सतत माहितीच्या प्रवाहात राहून, प्रत्येक रिकामा क्षण भरून टाकून आपण आपली नवनिर्मितीची आणि समस्या सोडवण्याची क्षमता कमी करत आहोत.
दुर्दैवाने हो. आणि यावरचा उपाय साधा वाटला तरी करायला खूप कठीण आहे.
कोणता?
कंटाळवाणेपणाला स्वीकारायला शिका. त्याला थोडी जागा द्या.
कंटाळवाणेपणाला?
हो. दिवसातून काही वेळ तरी तंत्रज्ञानापासून पूर्णपणे दूर राहा. फोनशिवाय फिरायला जा. नुसतं खिडकी बाहेर बघा. चहा पिताना फक्त चहाचा अनुभव घ्या.
पण खूप अस्वस्थ वाटतं तसं करताना.
सुरुवातीला वाटेल, नक्कीच वाटेल, कारण मेंदूला सतत उत्तेजनांची सवय लागली आहे. पण हळूहळू तुम्हाला तुमच्या स्वतःच्या विचारांचा आवाज पुन्हा ऐकू यायला लागेल. मनाला भटकण्याची परवानगी द्या. ती वाया घालवलेला वेळ नाहीये. ती बरोबर. पाचवा आणि सहावा मुद्दा ते याचबद्दल मांडतात. अपुरी झोप आणि अयोग्य आहार.
ह्याचं खरंच इतकं महत्व आहे एकाग्रतेसाठी?
प्रचंड. मॅथ्यू वॉकरसारखे झोपशास्त्रज्ञ काय सांगतात? सात ते आठ तासांपेक्षा कमी झोप घेतल्यास आपली लक्ष केंद्रित करण्याची क्षमता, नवीन गोष्टी शिकण्याची क्षमता, आठवणी तयार करण्याची क्षमता आणि अगदी आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याची क्षमतासुद्धा गंभीरपणे कमी होते.
बापरे!
झोपेत आपला मेंदू दिवसा जमा झालेले विषारी पदार्थ म्हणजे टॉक्सिन्स बाहेर टाकतो, आठवणी पक्क्या करतो. जर झोपच अपुरी असेल तर आपण प्रत्येक दिवसाची सुरुवात एका प्रकारे मानसिक असमर्थतेने करतो.
कॉग्निटिव्ह हँडिकॅप करतो.
आणि आधुनिक जीवनशैलीत झोप कमी होण्याची तर अनेक कारणं आहेत.
त्यात तो स्क्रीनमधून येणारा निळा प्रकाश, ब्लू लाईट.
हो, तो झोपेसाठी आवश्यक असलेल्या मेलाटोनिन नावाचा संप्रेरकाला दाबतो. त्यामुळे झोप लागणं आणि टिकणं दोन्ही कठीण होतं.
आणि आहाराचं काय?
आहाराचाही थेट परिणाम होतो. डॉक्टर डेल ब्रेडेसन यांच्यासारखे तज्ज्ञ सांगतात की प्रक्रिया केलेले पदार्थ, जास्त साखर, अयोग्य चरबी यामुळे शरीरात एक प्रकारचा सूक्ष्म दाह, इन्फ्लमेशन वाढतो.
अच्छा.
आणि रक्तातील साखरेची पातळी झपाट्याने वरखाली होते. त्यामुळे काय होतं, आपल्या ऊर्जेत सतत चढ उतार होतात आणि लक्ष टिकवून ठेवणं खूप कठीण होतं.
म्हणजे जसं एखाद्या खेळाडूला जंक फूड खाऊन आणि कमी झोप घेऊन चांगली कामगिरी करता येत नाही, तसंच आपल्या मेंदूलाही. त्याला उत्तम इंधनाची गरज असते. आपण त्याला कचरा देत असू तर तो उत्तम काम कसं करणार, नाही का?
म्हणजे आपल्या एकाग्रतेची लढाई ही फक्त मानसिक नाही, तर ती शारीरिक पातळीवरही तितकीच महत्वाची आहे. पुरेशी झोप घेणे आणि सकस आहार घेणे हे अगदी मूलभूत पाया आहेत.
अगदी. हे पायाभूत घटक जर आपण दुर्लक्षित केले तर मग फक्त ॲप्स डिलीट करून किंवा फोकस टेक्निक वापरून फार काही साध्य होणार नाही.
हे सगळे मुद्दे ऐकल्यावर एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की आपली एकाग्रता कमी होणं ही काही एका व्यक्तीची चूक किंवा कमतरता नाहीये.
नाहीच.
तर अनेक मोठ्या बाहेरच्या शक्तींचा हा एकत्रित परिणाम आहे. पण मग उपाय काय? म्हणजे जर समस्या इतकी मोठी आणि प्रणालीगत असेल तर आपण एकटे काय करू शकतो? हे थोडं निराशाजनक वाटू शकतं.
बरोबर. हाच कळीचा प्रश्न आहे. आणि इथे हारी एक खूप महत्वाची संकल्पना मांडतात, क्रुएल ऑप्टिमिझम.
क्रूर आशावाद म्हणजे काय?
हे ॲप वापर.
हो, बरोबर. सेल्फ हेल्प इंडस्ट्री याचवरच चालते.
हे वरवर पाहता आशावादी वाटतं, पण हारी म्हणतात हे क्रूर आहे, कारण ते समस्येचं सगळं खापर व्यक्तीवर फोडतं, जेव्हा की मूळ कारणं खूप मोठी आणि बाहेरची आहेत.
म्हणजे जसं प्रदूषित शहरात राहणाऱ्याला सांगायचं की तुझा दृष्टिकोन सकारात्मक ठेव, म्हणजे तुला श्वास घ्यायला त्रास होणार नाही.
अगदी तसंच. हे अन्यायकारक आहे. त्यामुळे फक्त स्वतःमध्ये बदल करून भागणार नाही.
मग काय करायचं?
हारी म्हणतात की आपल्याला दोन स्तरांवर लढावं लागेल.
दोन स्तर?
हो. एक म्हणजे वैयक्तिक संरक्षण, इंडिव्हिज्युअल डिफेन्स, म्हणजे स्वतःला या हल्ल्यांपासून वाचवण्यासाठी आपण वैयक्तिक पातळीवर काय करू शकतो.
आणि दुसरं?
दुसरं म्हणजे सामूहिक लक्षक्रांती, कलेक्टिव्ह अटेन्शन रेबेलियन, म्हणजे या प्रणालीला, या व्यवस्थेला बदलण्यासाठी एकत्र येऊन काय करू शकतो, कारण ही लढाई एकट्याची नाहीये.
अच्छा.
वैयक्तिक संरक्षणासाठी आपण काही गोष्टींवर आत्ता बोललोच, जसे की तंत्रज्ञान वापरताना अडथळा निर्माण करणं, नोटिफिकेशन्स बंद करणं, ॲप्स होमस्क्रीनवरनं काढणं.
हो. फोकस ब्लॉक्स ठेवणं, कंटाळवाणेपणाला वेळ देणं, पुरेशी झोप आणि चांगला आहार घेणं. यात अजून काही महत्वाचं आहे का?
हो, हारी पूर्ववचनबद्धतेवर खूप भर देतात.
पूर्ववचनबद्धता म्हणजे?
म्हणजे ऐनवेळी आपल्या इच्छाशक्तीवर अवलंबून न राहता आधीच काहीतरी कृती करून ठेवणं, ज्यामुळे आपल्याला नंतर विचलित होणं कठीण जाईल.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, महत्त्वाचं काम करताना फोन दुसऱ्या खोलीत ठेवून देणं किंवा फ्रीडमसारखे ॲप्स किंवा सॉफ्टवेअर वापरून ठराविक वेळेसाठी विचलित करणाऱ्या वेबसाईट्स ब्लॉक करून टाकणं.
अच्छा, म्हणजे स्वतःसाठीच नियम बनवून ते पाळायला मदत करणं.
बरोबर. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष पुस्तक वाचण्याची सवय लावणं, रोज थोडं तरी.
स्क्रीनवर वाचण्याऐवजी.
हो, कारण पुस्तकातून वाचणं ही एक खोल, सलग, एका रेषेत चालणारी प्रक्रिया आहे. ती आपल्या मेंदूला गुंतागुंतीच्या कल्पना समजून घ्यायला, क्रमशः विचार करायला शिकवते. ऑनलाईन वाचनात आपण स्कॅन करतो, इकडून तिकडे उड्या मारतो. ती सवय खोल वाचनासाठी मारक ठरते.
हे झाले वैयक्तिक उपाय, समजले. पण ह्या सामूहिक लक्षक्रांतीचं काय? हे जरा खूप मोठं वाटतंय. याची सुरुवात कशी करायची?
सुरुवात अगदी लहान असू शकते बरं का. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे याबद्दल बोलणं सुरू करणं.
बोलणं? कोणाशी?
आपल्या मित्रमैत्रिणीशी, कुटुंबाशी आणि विशेषतः कामाच्या ठिकाणच्या सहकाऱ्यांशी मोकळेपणाने चर्चा करा की आपल्याला कसा त्रास होतोय, एकाग्रता कशी कमी झालीय. तुम्हाला आश्चर्य वाटेल की बहुतेक जण तुमच्याशी सहमत होतील.
आणि मग?
मग एकत्र येऊन काहीतरी बदल सुचवता येतील का याचा विचार करा. कामाच्या ठिकाणी काही छोटे बदल करता येतील का? जसं की आठवड्यातून एक मीटिंग नसलेला दिवस ठरवणं किंवा ठराविक वेळेत ईमेल किंवा चॅटवर त्वरित उत्तराची अपेक्षा न ठेवणं. एकमेकांना फोकससाठी स्पेस देणं.
हे शक्य आहे, पण मोठ्या पातळीवर काय? त्या तंत्रज्ञान कंपन्यांचं काय?
तिथे येतो खरा मुद्दा. आपल्याला त्या कंपन्यांवर दबाव आणावा लागेल. मागणी करावी लागेल की त्यांनी त्यांचे प्लॅटफॉर्म्स केवळ नफ्याचा विचार करून नाही, तर मानवी लक्ष आणि मानसिक आरोग्याचा विचार करून डिझाईन करावेत.
पण ते कसं शक्य आहे? ते तर अब्जावधी डॉलर्स कमवतात याच मॉडेलमधून.
मान्य आहे, पण अशक्य नाही. कल्पना करा की सोशल मीडिया ॲप्समध्ये नैसर्गिक थांबे, नॅचरल स्टॉपिंग पॉइंट्स असतील, जे तुम्हाला आठवण करून देतील की तुम्ही आता पुरेसा वेळ घालवलाय, थोडा ब्रेक घ्या.
हे तर खूपच छान होईल.
आज हे अशक्य वाटेल, पण विचार करा, अन्न सुरक्षा चळवळ, पर्यावरण चळवळ यांनी मोठे बदल घडवून आणलेच आहेत की नाही? मोठ्या कंपन्यांना बदलायला भाग पाडलं आहे. तसंच काहीसं इथेही शक्य आहे, जर लोकांचा आवाज पुरेसा मोठा असेल तर.
म्हणजे हारी म्हणतात तसं, दोष आपला नसला तरी लढाई आपली आहे आणि ती एकत्र लढायची आहे.
अगदी, अगदी बरोबर. कारण ही लढाई केवळ जास्त उत्पादनक्षम होण्याची नाहीये किंवा फक्त चांगले मार्क मिळवण्याची नाहीये.
मग कशाची आहे?
ही लढाई आहे आपली विचार करण्याची क्षमता टिकवण्याची, खोलवर अनुभव घेण्याची क्षमता, एकमेकांशी खऱ्या अर्थाने जोडले जाण्याची क्षमता, आपल्यासमोरच्या मोठ्या समस्या जसं की हवामान बदल, सामाजिक विषमता, त्या सोडवण्यासाठी लागणारी सामूहिक विचारशक्ती टिकवण्याची आणि अंतिमतः खऱ्या अर्थाने पूर्णपणे माणूस म्हणून जगण्याची क्षमता टिकवण्याची.
हम्म.
हारी शेवटी खूप महत्वाचं वाक्य म्हणतात, तुम्ही ज्याकडे लक्ष देता तेच तुमच्या जीवनाचं सार बनतं. What you pay attention to is the substance of your life.
आपण आपलं लक्ष कुठे गुंतवतो हेच ठरवतं की आपलं आयुष्य कसं असेल.
बरोबर. त्यामुळे आपलं लक्ष कुठे जातंय याबद्दल सजग होणं खूप महत्वाचं आहे.
खरंच ही चर्चा खूप विचार करायला लावणारी आहे. आपण अनेक कारणांचा आणि काही उपायांचाही वेध घेतला. कदाचित ऐकणाऱ्यांसाठी आता विचार करण्याची वेळ आहे की त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात, त्यांच्या रोजच्या जगण्यात, त्यांच्या सभोवतालच्या कोणत्या गोष्टी त्यांच्या एकाग्रतेवर सर्वात जास्त परिणाम करत आहेत असं त्यांना वाटतं आणि त्यातला कोणता एक छोटा, अगदी छोटा बदल ते आज किंवा उद्या लगेच करून बघू शकतात.
हम्म.
कारण सुरुवात कुठून तरी करायलाच हवी, नाही का?
नक्कीच. पहिला टप्पा आहे लक्ष देणं आपल्या कमी होणाऱ्या एकाग्रतेकडे आणि त्याच्या कारणांकडे. तीच खरी सुरुवात असेल.